सगळ्यांना हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी सारिका तुमच्या सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते.
आपल्याला आपण जसे नवरात्रीचे घट बसवतो ना, तसेच आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामध्ये षडरात्री येते, ते घट बसवायचे असतात. त्यासाठी आपण जागा स्वच्छ करून घ्यायची आणि तिथे चौरंग पाट तुम्हाला जे ठेवायचं ते तुम्ही ठेवू शकता आणि बाजूनी आपण रांगोळी काढून घ्यायची. हा डेमो दाखवती आहे मी तुम्हाला. आणि त्यानंतर आहे ना असा पिवळ्या रंगाचा कापड अंथरायचा. तो अंथरल्यानंतर आपल्याला आहे ना आपला जो नवरात्रीत घट लागतो ना तसाच घट लागेल. तुम्ही लाल किंवा काळा कसाही घेऊ शकता. तर हा घट लागेल. याच्यामध्ये 1 रुपया आणि सुपारी, हळद, कुंकू, अक्षदा तुम्ही ठेवायचे आहे, म्हणजे व्हायचे आहे. आणि बाजूनी याला लाल पिवळा जो आपला तो धागा भेटतो तर तो बांधायचा असतो. आणि ही आहे वेळूची टोपली, तर ती आपल्याला लागणार आहे. आणि त्यामध्ये आपण माती भरायची आहे. माती भरल्यानंतर ती टोपली आपण जिथं घटस्थापना करणार आहे, म्हणजे आपण तर करणार तर देव्हाऱ्याजवळच ना, तर ही घटस्थापनेच्या ठिकाणी हळद कुंकू वाहून तिला ही टोपली ठेवायची. ते टोपली ठेवल्यानंतर आपण त्यावर आहे ना हा घट ठेवायचा असतो. हा घट ठेवल्यानंतर आपण त्यामध्ये हे तामण ठेवायचं, त्यामध्ये तांदूळ टाकायचे. तुम्ही पिवळे करून पण टाकू शकता किंवा असेच ठेवले तरी चालेल. आणि यामध्ये ना आपण खंडोबाचा टाक ठेवायचा असतो. या पद्धतीने आपल्याला मांडणी करायची आहे. आपण नवरात्रीमध्ये देवीचे जसे घट बसवतो ना तसेच मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला खंडोबाचे घट बसवायचे असतात. ती नवरात्र असते आणि ही षडरात्र असते. तर या दिवसामध्ये आपल्याला घटस्थापना करायची असते. आपण जशी आईची सेवा करतो तसंच आपल्याला आपलं महाराष्ट्राचं लाडकं आराध्य दैवत खंडोबाची देखील सेवा करायची असते. आपल्याला आई आणि वडील दोघांची सेवा करायची असते. तर त्यासाठी आपल्याला हे घट बसवायचे असतात. ही घटस्थापना म्हणजे ही 6 दिवसांचे असतात आणि त्यानंतर 7व्या दिवशी म्हणजे 2 तारखेला जे आहे ते घटस्थापना होणार आहे आणि 7 तारखेला चंपाषष्ठी आहे. त्यावेळेला आपल्याला तळी वगैरे भरायची असते, यांचा मान सन्मान करायचा असतो. बरेच लोक उपवास पण धरतात हे 5 दिवस. पूजा मांडणी जी आहे ना ती आपल्याला या पद्धतीने करून घ्यायची आहे. आणि तुम्ही ह्या साईडला जेव्हा दिवा ठेवाल, अखंड दिवा, तर तो दिवा म्हणजे तुम्ही दगडी दिवा लावत असेल किंवा नंददीप लावत असेल तर तो 1.25 किलोच्या प्रमाणात लावा किंवा 1.25 पावशेर तेल लागेल या प्रमाणात लावा. या पद्धतीने आपल्याला तो लावायचा आहे. आता इथं लगेच दिवा दाखवायला नव्हता म्हणून मी ही कुयरी ठेवलेली आहे. तर या जागेवर आपला दिवा असणार आहे.
आणि आपली जी पूजा मांडणी आहे ती आपल्याला या पद्धतीने करायची आहे. आणि वरती आपण जे तांदूळ ठेवलेले आहे तर तांदळामध्ये ना आपल्याला अष्टदल काढायचं आहे. तुम्ही हळदीचं काढा किंवा मग तांदळामध्येच अष्टदल काढून घ्या, नंतर वरतून हळद ठेवली तरी चालणार आहे. आणि इथं तुम्हाला दाखवण्यासाठी पण माझा टाक आता देवघरामध्ये आहे, पण मग इथं या जागेवर आपल्याला 2 विड्याची पाने ठेवून आपल्याला इथं खंडोबा महाराजांचा टाक ठेवायचा आहे. तर ह्या पद्धतीने पूजा मांडणी आपल्याला करायची असते. खूप छान अनुभव येतात आणि सेवाही खूप छान आहे, साधी सोपी. त्यानंतर तुम्ही मल्हारी सप्तशती हे या ग्रंथाचे पाठ करू शकता, रोज एक पाठ करू शकता किंवा रोजचे 2-2 अध्याय पण वाचू शकता. ते तुमच्या वेळेनुसार जसं तुम्हाला योग्य वाटेल तसं तुम्ही करा. पण तुम्ही जर षडरात्री साजऱ्या करत नसाल तर त्या नक्की करा, अनुभव घेऊन बघा. आपण जशी नवरात्रीमध्ये आईची सेवा करतो तशीच आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामध्ये चंपाषष्ठीपर्यंत वडिलांची देखील सेवा करायची असते. तर हा अनुभव तुम्ही नक्की घेऊन बघा आणि कमेंट करून मला कळवा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला तुम्ही नक्की सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. मी सारिका या नोटवर तुमची सगळ्यांची रजा घेते. भेटूया पुन्हा अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. येळकोट येळकोट, जय मल्हार.